मी ही जागा का निवडली त्याचं दोन कारण आहेत. तुम्ही सांगितलं जिथे झाडं तोडली तिथेच आम्ही जागा झाडं लावली आहे. मला असं वाटतं तू पण ह्या पाचपाखाडी परिसरात खूप वर्ष राहतोयस. मी इथला नगरसेवक होतो आणि ही जी झाडं आपण बघताय ती चंद्रशेखरच्या वेळेस हा सर्व्हिस रोड बनला आणि ती झाडं ही मी स्वतःच्या हाताने लावलेली झाडं आहेत. तीस वर्ष जुनी झाडं आहेत. आम्ही समोरच्या सोसायटींना दर सोसायटीला दहा झाडं दत्तक असं करून ही झाडं मोठी केली, जगवली आहेत. आज मुद्दामून अतिशय वाईट वाटतंय की ही झाडं यांचा कतल होतोय. आम्ही डेव्हलपमेंटच्या विरोधात अजिबात नाही. आनंदनगर ते साकेत हा रस्ता बनतोय. माझं म्हणणं फार स्पष्ट आहे की ठाण्याचं ग्रीन कव्हर गेले तीन चार महिने सहा महिन्यात कमी होत चाललंय. मेंटल हॉस्पिटलमध्ये चौदाशे झाडं तोडायची परवानगी न देताही तोडली गेली. मॉडेलामध्ये झाडं तोडली गेली. रेमंडमध्ये तुम्ही जा, रोज झाडं तोडली जात आहेत. ओबेरॉयमध्ये जा, रोज झाडं तोडली जात आहेत. आज ही एक ग्रीन बेल्ट होता तिथेही झाडं तोडली जात आहेत. जेव्हा यांना झाडं झाडाचं काम दिलेलं त्याला जिओ टॅगिंग करायचं होतं, त्याला नंबरिंग करायचं होतं आणि ही ट्रान्सप्लांट करायची होती, इकडनं उचलून कोलशेतला जाऊन ती रिप्लांट करायची होती. पण आमच्याकडे व्हिडिओ एव्हिडन्स आहे. रोज रात्री तीन दोन अशा रात्रीच्या वेळेस ते कापतायत. जर तुम्ही खालती बघितलं तर मुळाच्या वरतून ते झाडं तोडलेली आहेत, कापली आहेत आणि वरतून माती टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने जर काम होणार असेल तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसवाले रस्त्यावर उतरू, जसं आज उतरलोय. माझं स्पष्ट म्हणणं आहे की ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी याच्यात सामील आहेत आणि एक बारा कोटीचं कॉन्ट्रॅक्ट हे झाडं तोडण्यासाठी दिलं आहे, त्यांच्यात या बारा कोटीमध्ये त्यांचाही सहभाग आहे असं स्पष्ट आपल्या वतीने मी सांगतो. मी आपल्या वतीने एक चेतावणी देतोय की अशा प्रकारची जर झाडं तुम्ही तोडली तर आम्ही उग्र आंदोलन या ठाणे शहरात उभं करू. किंबहुना आम्ही एक पी I L दाखल करायच्या फिराकीत आहोत. दुसरं तुम्हाला मी सांगतो की सगळ्या वृत्तपत्रांमध्ये आलेलं आहे की तीनशे पाच ए क्यू I ह्या आठवड्यात या ठाण्याचा होता. काल मी बघितलं दोनशे पंचेचाळीस होता. म्हणजे हळूहळू हे ठाणे शहर दिल्लीच्या वतीच्या दिशेने चाललंय. म्हणजे दहा पंधरा वर्षात तर इथे ग्रीन कव्हर उरणारच नाही. तर कोणाला काहीतरी करायला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसने पहिलं पाऊल उचललेलं आहे आणि एक आम्हाला एक संधी घ्यायची होती ही दाखवायला ठाणेकरांना की उघड्या डोळ्याने तुम्ही पण बघू नका, तुम्ही पण रस्त्यावर उतरा आणि आंदोलनात सहभागी व्हा. ही जी कतल चालू आहे या संदर्भात काही आणखीन माहिती आमचे पदाधिकारी आहेत सौरभ वर्तक आपल्याला देतील.
या विषयामध्ये मला या विषयात मला एवढंच सांगायचं आहे की ज्या कॉन्ट्रॅक्टरला स्वामी समर्थला हे टेंडर झाडं रिवाईव्ह करायला दिलं गेलं आहे, त्याला रिप्लांटेशन सांगितलं कोलशेतला करायला, तेही नंबरिंग आणि जिओ टॅगिंग करून. मग त्यांनी आत्तापर्यंत त्याच्या वर्क ऑर्डरमध्ये एकशे सत्याहत्तर झाडांचं रिप्लांटेशन दिलं आहे. त्यांनी आतापर्यंत तीनशेच्या वर झाडं कापले आहेत. ह्याच्यामध्ये वृक्ष प्राधिकरण समितीचे सहाय्यक आयुक्त राजेश सोनावणे यांचा सहभाग आहे, उपायुक्त बोडके यांचा सहभाग आहे आणि उमेश मला वाटतं एक जे कुमारचे एक आहेत, त्यांचंही नाव मी सांगू इच्छितो का ते मी नंतर एक्सप्लेन करीन तुमच्यामार्फत. पण ह्यांचं सगळ्यांचं मिळून हे संगणमत आहे. ह्यांना फक्त रिवाईव्ह करायला सांगितलेलं आहे, हे डायरेक्ट कापण चालले. आणि या पट्ट्यामध्ये one thousand seven hundred and eighty eight trees all together हे लोक आठ पॉईंट चोवीस किलोमीटरच्या रेडियसमध्ये कापायच्या तयारीत आहेत.
आतापर्यंत किती झाडं कापलेली आहेत?
आतापर्यंत तीनशेच्या वर झाडं कापलेली आहेत, त्याचा माझ्याकडे एव्हिडन्स आहे.
त्यांना वर्क ऑर्डर एकशे सत्याहत्तर आहे, पण तीनशेच्या वरती झाडं ऑलरेडी कापलेली आम्ही बघतोय. म्हणजे
हे बघा, हे मुळापासून जिथे आता साहेबांनी नवीन झाडं लावली तिथून मुळापासून हे झाड उपटून रात्री तीन वाजता टेम्पोमध्ये हे लोकांनी भरून टाकलंय आणि हा त्याचा व्हिडिओ आहे झाडाचा. मग जर ह्यांना वर्क ऑर्डर क्लिअर दिलेली आहे, मग हे दिवसा ढवळ्या का नाही काम करत आहेत? ह्यांना रिवाईव्ह करायला सांगितलंय, तिकडे हे झाडं मुळांपासून कापतायत, तुकडे करून टेम्पोत भरून डिस्पोज करतायत. ह्यांच्यावर बी एन एस अंतर्गत हत्येचा ह्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे. आमची एवढीच मागणी आहे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली की पुढेही ह्याच्या पाठी आम्ही पी आय एल करू, याचा पाठपुरावा घेऊ.
साहेब, आंदोलन करून देखील प्रशासनाला जाग येत नाही. मग ते मेंटल हॉस्पिटल असेल, जे काही तुम्ही उदाहरण दिले, कसं बघता याकडे?
असं आहे की मेंटल हॉस्पिटलमध्ये आंदोलन झालं, त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस कंप्लेन केली. पोलिसांनी आम्हाला एक पत्र दिलं की आम्ही माहिती मागवलेली आहे महानगरपालिकेकडनं, पण महानगरपालिकेकडनं काही होईल असं मला वाटत नाही. आज आमच्या दोन नगरसेविका इकडे आहेत, बारा नगरसेवक निवडून आलेत. पहिल्याच महासभेत वीस तारखेनंतर जी महासभा होईल त्याच्यात जसं मी रस्त्यावर उतरून आंदोलन करतोय, ह्या महासभेत प्रश्न विचारणार आहेत आणि पहिलीच लक्षवेधीचं काय असेल तर ती पोल्युशनवर आणि ग्रीन कव्हर आणि झाडाच्या कत्लावर माझा पक्ष करेल, हे आपल्या माध्यमातून मी सांगतो. दुसरं एक म्हणजे अगदी ठामपणे सांगतो की मेंटल हॉस्पिटलचं आम्ही आंदोलन केलं, काही झालं नाही. आज आम्ही हे दुसरं आंदोलन करतोय, पण आता आम्ही गप्प बसणार नाही. आमची अपेक्षाच नाही की महानगरपालिके काही का काही कारवाई करेल, ते तळ्यात मळ्यात अशीच भूमिका घेईल, पण आम्ही कोर्टात जाऊ आणि हे मसॅकर जे झाडाचा होतंय ते थांबवायचा पूर्ण पूर्ण प्रयत्न आम्ही करू.
काल पस्तीस डिग्री हे ठाण्यात होतं, म्हणजे आपण फेब्रुवारीमध्ये आहोत आणि पस्तीस डिग्री आहे. एप्रिल मेमध्ये काय हालत होणार आहे आपण समजू शकता. मला दुसरं म्हणजे आपल्या माध्यमातून एकच सांगायसारखं वाटतं की ठाणेकरांना हे सगळं कळतं, पण ते उघड्या डोळ्याने फक्त बघतात. तर तुम्ही पण शामिल व्हा आणि रस्त्यावर उतरून जाब विचारा, एवढंच मी आपल्या माध्यमातून ठाण्याच्या नागरिकांना सांगतो.